Hello, good morning. Timing बघू शकता, सकाळचे 5:15 वाजलेले आहेत. बरोबर 5 वाजता मी उठलेले आहे आणि आता सगळे दार मी काढत आहे. अगोदर मी झाडूपासून सुरुवात करणार आहे. आणि तुम्ही विचारतही होता की ताई तू सकाळी किती वाजता उठते, तर चला म्हणलं आज सकाळचा रुटीन शेअर करूया. म्हणजे 5 वाजल्यापासून माझी सुरुवात, म्हणजे मॉर्निंगची सुरुवात माझी कशी होते. तर अगोदर सगळे दार वगैरे मी काढलेले आहेत, पण बाहेरचं मेन दार मी आणखीन काढलेलं नाही, कारण बाहेर थोडासा अंधार असतो आणि एकदम भीती वाटायला लागते. आणि तसं तर पाऊस असल्यामुळे ना थंडगार हवा पण येते त्या. आणि इतक्या लवकर घरचे बाकी मेंबर उठत नाही आहेत. आणि तसं तर दिनेश बाबा ताईकडे गेलेले आहेत, फक्त हेच आहेत, आणखीन उठलेले नाही. 6 वाजता उठतात हे. तोपर्यंत माझी बऱ्यापैकी कामं आवरली जातात आणि आपल्याला लवकर उठणं गरजेचं आहे, कारण आपला रुटीन कसा असतो ना, दिवसभर धावपळ आपली चालू असते. सकाळी थोडंसं लवकर सुरुवात केली ना सगळी कामं वेळेत होणार आहेत. आणि ताई म्हणत होत्या, ताई आज मंगळवार आहे, 23 जुलै आहे, तर आजचा व्हिडिओ नक्की बनव. तर हो, मी आजचा व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हाला पटकन पाठवते आहे. जे अगोदरची व्हिडिओ आहेत, माझे काही व्हिडिओ पेंडिंग आहेत ते नंतर येतील तुम्हाला, पण तुमच्या फरमाईशवर मंगळवारचा व्हिडिओ तुम्हाला पटकन मी पाठवलेला आहे. आणि आज मी देवीला नैवेद्य बनवणार आहे. म्हणजे आखाड महिना चालू आहे, म्हणजे आखाड आषाढ. आता प्रत्येक ठिकाणी बोलण्याची थोडीशी पद्धत वेगळी आहे. गावाकडे तर काय म्हणतात, आखाडाचा महिना चालू झालेला आहे असं म्हणतात. म्हणजे या महिन्यामध्ये म्हणजे स्पेशल असतो हा महिना. आषाढी महिन्यामध्ये एकादश असते, जे वर्षातल्या 4 एकादशी असतात त्यामधली एक आषाढी एकादश या महिन्यात असते. परत या महिन्यामध्ये आपण देवीला नैवेद्य करतो, घरलक्ष्मी मरई देवी. तर आज मी मरई देवीला नैवेद्य करत आहे. तर जी साफसफाईची कामं आहेत ते मी मॉर्निंगलाच करून घेणार आहे, दुपारी करण्यासाठी काहीच ठेवणार नाही. झाडू तर मी मॉर्निंगलाच मारत असते, पण जे पुसण्याचं काम असतं ना ते कधी कधी मी दुपारच्या वेळेत पुसत असते फरशी. पण आज ज्या दिवशी सणवार आहे, व्रतवैकल्य आहे, त्या दिवशी मी मात्र मॉर्निंगलाच मी साफसफाईची कामं पूर्ण आवरून घेत असते. तर सगळ्या रूममध्ये अगोदर मी झाडू मारून घेते. बाहेरचं आणखीन मी काही सुरुवात केली नाही, कारण बाहेर अंधार पण आहे आणि थंडगार हवा पण आहे, म्हणून मी दारही काढलेलं नाही आहे. फक्त मी दार काढलं आणि गेट जे आहे ना ते बंद केलेलं आहे, पडदा लावलेला आहे आणि पूर्ण घरात झाडू मारून घेत आहे. आणि तसं तर तितका कचरा निघत नाही आहे, तरी पण बघा मॉर्निंगला पारसा झाडू हा मारलाच पाहिजे, कचरा असो किंवा नसो. बघू शकता पूर्ण घर स्वच्छच आहे, कारण दिवसातनं 2-3 वेळा झाडू मारत असते मी, त्यामुळे कचरा वगैरे होत नाही आहे तितका. तर इकडच्या रूममध्ये आलेले आहे. तुम्ही म्हणत होता की ताई किती रूम आहेत, तर बेडरूम आहे, किचन रूम आहे आणि इकडची एक्स्ट्राची रूम आहे. इथं पण किचन आहे जे सेपरेट आम्ही केलेलं आहे. तर इकडची रूम झाडून झालेली आहे. म्हणजे जे ही एक्स्ट्राचा पसारा असतो ना मी तिकडं ठेवत असते, जे आपल्याला दररोज लागत नाही तो, म्हणजे चेअर आहेत, परत काही एक्स्ट्राचे कपडे आहेत जे रेग्युलर लागत असतात. कधी कधी पाऊस पडला तर ते जॉकेट, परत छत्री वगैरे अशी वस्तू मी तिकडच्या रूममध्ये ठेवत असते. आणि जशी गरज पडते तसं मी घेऊन येते, म्हणजे काही पोहोचत नाही वरचं ना, त्यावेळेत आपल्याला चेअरची गरज पडते. मग एखादी बाहेर आणणं, मग दिवसभर ती तिथंच राहते. सकाळी मग सगळी आवरावर होत असते पूर्ण घरात जिथल्या तिथं वस्तू ठेवणं, कारण दिवसभर जे आपण यूज करतो ना ते तिथल्या तिथंच ठेवून देते मी आणि सकाळी ते आवरत बसते. तर ठेवलेलं आहे तिकडच्या रूममध्ये थोडंफार काही पसारा इकडं तिकडं झालेला होता, तीही मी जागेवर ठेवलेला आहे. आणि तसं तर दिनेश गेल्यापासून पसाराही होत नाही आणि कचराही होत नाही, कारण मुलंच हे सगळी कामं करत असतात कचरा वगैरे करण्याचं, पेपर कट करणं किंवा काहीतरी घेऊन येणं, घरभर टाकणं ते चालू असतं त्यांचं. तर दिवसभर 2-3 वेळा झाडू पण लागते, त्यामुळे कचरा वगैरे नाही आहे. तर पूर्ण घरात मी झाडू मारून घेतलेली आहे. आता पटकन मी फरशी पुसून घेते, कारण नंतर मग मला आंघोळ झाल्यानंतर नैवेद्य वगैरे करायचं असतं आणि त्यावेळेमध्ये नंतर पुसणं मला ठीक वाटत नाही. ज्या दिवशी सणवार असतं त्या दिवशी मात्र मॉर्निंगलाच मी साफसफाईची कामं करत असते, नंतर करण्यासाठी काही ठेवत नाही. रेग्युलरचं थोडं ठीक आहे, सकाळी थोडंसं लेट उठलं किंवा कुठली तरी कामं आपण एक्स्ट्राची काढली मग त्या दिवशी थोडासा लेट झाला तर काही हरकत नाही आहे, पण ज्या दिवशी नैवेद्य वगैरे करतो आपण त्या दिवशी मात्र पूर्ण घरात स्वच्छता असलीच पाहिजे. तर मॉप घेतलेला आहे, लिक्विड टाकलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे पुसण्याचं. आता पूर्ण घर मी अगोदर पुसून घेते, मगच मी बाहेरची कामं सुरुवात करणार आहे. बघू शकता टायमिंग तुम्ही, सकाळचे 5:30 वाजलेले आहेत, म्हणजे 5 वाजता मी उठलेले आहे. झाडून झालं, आता मी पुसून घेते पटकन. आणि हे टी टेबल वगैरे जे आहे ना मी कपड्यानं पुसून घेत आहे, कारण त्यावरती धूळ येतच असते. दिवसातनं 2-3 वेळा ह्याची साफसफाई होते, तरी पण बघा समोरून जी हवा येते ना, म्हणजे समोर घरं नाही आहेत, त्या गेटमधनं हवा येते, हव्यासोबत धूळ खूप सारी येते आणि पूर्ण घरामध्ये बसते ते. तर वरचीवर वरचीवर ही साफसफाई मी करत असते, कारण असं म्हणतात जिथं हात फिरेल तिथे लक्ष्मी फिरेल. तर आपल्या पूर्ण घरामध्ये ना येता जाता माझा हात लागतच असतो, कारण ते थोडीशी धूळ झाली की पटकन पुसायचं, धूळ झाली की पटकन पुसायचं, त्यावेळेत कुठं आपलं घर स्वच्छ असतं. तर पाणी वगैरे गरम झालेलं आहे, तर मी नेऊन बाथरूममध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे किचनमध्ये आपल्याला पुसण्यासाठी थोडीशी जागा होईल, कारण हे ते ठेवलं ना खूप सारं स्पेस धरतं ते आणि पुसण्यासाठी व्यवस्थित येत नाही. तर संगसंग मी पसारा पण आवरलेला आहे आणि आता किचनमध्ये आलेले आहे. अगोदर मी किचनपासून सुरुवात केलेली आहे. तुम्ही म्हणत असता म्हणजे जेही सांगताना मला योग्य सांगता तुम्ही, काही नकळत चुका पण होतात आणि काही गोष्टी मला माहीत नसतात ते पण मला माहीत होतात तुमच्या कमेंटमुळे. तर नक्की कमेंट करा, तुमचे कमेंट वाचल्यानंतर मला खूप काही शिकण्यात भेटतं. म्हणजे मी अगोदर हॉलमधून किचनमध्ये झाडून घेऊन जायची आणि तिथंच मी कचरा भरायचा, कारण बाहेर दारात नेलं तिकडं इकडं कचरा होतो, व्यवस्थित भरता येत नव्हता मला. पण तुम्ही म्हटलं की ते उलटं होत आहे, तू किचनमधनं पूर्ण रूमं झाडून हॉलमध्ये घे आणि मेन गेटला घेऊन जा कचरा, तर योग्यच आहे. आता मी तसंच करत आहे. तर तिकडच्या बेडरूममध्ये आणि मी किचन रूममध्ये अगोदर पुसून घेतलेले आहे आणि इकडच्या रूममध्ये आलेले आहे. आणि तसं तर मॉपनं पुसायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 15 मिनटामध्ये पूर्ण घर पुसून होतं. तर आलेले आहे बाहेर, मी हॉलमध्ये पटकन पुसून घेते, नंतर मग अंगणाची साफसफाई, रांगोळी काढून ही सगळी कामं नंतर होणार आहेत, कारण बघू शकता बाहेर आणखीन थोडा थोडासा अंधारच आहे. तर अगोदर मी फॅन ऑन केली सगळ्या रूममधले, म्हणजे जेही थोडंफार पाणी एक्स्ट्राचं सगळं हडकून जाईल, पावलं उठणार नाही त्यावरती. तर झालेल्या हॉलपासून आलेले बाहेर बघू शकता आता छान उजेड झालेला आहे, तितका अंधार नाही आहे. आणि शिरूचा धडपडा चालू आहे, बाहेर जायचं आहे. आणखीन मी बाहेरचं गेट काढलेलं नाही, त्यामुळे त्याला जाता येत नाही, त्यामुळे आरडाओरडा सुरू आहे. एक वेळा बाहेर गेली की येतच नाही लवकर, त्यामुळे मी सोडलेलं नव्हतं. पण जसं मी मेन गेट काढलं तसं गेलेलं आहे बाहेर.
तर असो आता मी इथं बोरवेल चालू करूनच मी पूर्ण पाणी देत असते, पण खूप चिखल झालेला आहे आणि फक्त पाणी टाकल्याने ते निघतच नाही आहे चिखल. त्यामुळे मी काय केलं, हे जी मॉप आहे यानंच मी पुसून घेतलेले बाहेरचं पण बघू शकता तुम्ही, छान चमक येते यानं पुसल्यानं, कारण आपण घासून घासून ते फरशी पुसतो ना, त्यामुळे छान चमक येते आणि यामध्ये लिक्विड पण असतं. पण बोरवेलचं पाणी फक्त टाकल्यामुळे तितकी चमक येत नाही आणि ते चिखलाचे डाग पण जात नाहीत, कारण खूप चिखल होत आहे. जसा पावसाळा सुरू झाला ना असंच आहे. आणि आता आपण थेंब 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 पाऊस चालू आहे, तितका मोठा म्हणजे मुसळधार पाऊस नाही आहे, बारीक बारीक पाऊस चालूच आहे 3-4 दिवस झालं. तर रांगोळी काढून घेतली छोटीशी, कारण रांगोळी जास्त वेळ राहत नाही. रिमझिम पाऊस चालूच आहे. आणि त्या दारामध्ये मी रांगोळी काढली, म्हणजे जी छाचे असतात ना त्यानं मी काढलेली आहे, पण शेरू ठेवत नाही. मी अगोदर दररोज काढायची, पण आता कधी कधी काढत आहे, कारण शेरू ठेवत नाही जास्त वेळ. आता गेलेलं आहे बाहेर, आल्यानंतर ती रांगोळी ज्याने पायानं ओढून ओढून काढत असतो, त्याला वाटतं ती काहीतरी वेगळं आहे, तिथं कलर वगैरे भरले तर मग ठेवतच नाही आहे ते. त्यामुळे फक्त मी छाच्यानं वाईट रांगोळीच तिथं काढलेली आहे, कलर वगैरे भरलेलं नाही आहे, कारण करून ते रांगोळी काढूनही काही उपयोग नाही आहे. 5-10 मिनटामध्ये शेरू पूर्ण ती रांगोळी पुसून टाकत आहे. जसं लहान लेकरं करतात ना तसं शेरूचं काम होतं, सगळं कट करणं, रांगोळी पुसणं, सगळी कामं करत असतो जे लहान लेकराचे असतात. तर असं आंघोळ वगैरे झालेले आहे. टायमिंग सांगितलं तर तुम्हाला सकाळचे 7 वाजले असतील आता. तर आंघोळ झालेली आहे, तर पटकन मी नैवेद्याची तयारी करते. यांचा आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, त्याची चहा झालेली आहे, ते गेले गॅरेजला. आता मी माझ्या कामात लागते. तर अगोदर मी सगळ्या खिडक्या उघडत आहे, म्हणजे छान अशी फ्रेश हवा येते सकाळी सकाळी. तर हॉलमधली खिडकी उघडली आणि किचनमधलेही उघडलेले आहेत. आणि अगोदर मी बोरवेल चालू केलेला आहे, पाणी भरून घेते, म्हणजे आज जे स्वयंपाक बनणार आहे अनसूट पाण्याचाच बनणार आहे. त्यामुळे अगोदर मी हांडे जे आहेत ना, अगोदरचं पाणी आहे तरी पण हे पाणी मी झाडांना टाकून येते आणि हांडे स्वच्छ धुवून भरून घेते आणि पटकन मी देवपूजा करून घेते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. कारण आज स्वयंपाकामध्ये काय काय बनणार आहे, म्हणजे आता देवीला नैवेद्य बनवायचं तर नैवेद्यामध्ये मी काय काय बनवते, तर सपक फळं बनतात, म्हणजे ज्वारीच्या पिठाचे बनवा किंवा आपण गव्हाच्या पिठाचे बनवू शकता. मी ज्वारीच्या बनवते. तर ज्वारीच्या पिठाचे फळं बनणार आहेत, सपक वरण बनणार आहे, परत आंबील भात हे सगळं. म्हणजे अगोदर कसं राहायचं गावाकडे ना, लक्ष्मीला नैवेद्य म्हणलं की आंबट भात, खिचडा, परत आंबील हे सगळं थंडी म्हणून दाखवायचे. पण आता इथं ते सगळं कसं आहे ना, म्हणजे आता आपल्याला ज्वारीचं भात करायचं म्हणजे जे जे आंबट भात म्हणतो ना ते करण्यासाठी आपल्याला ज्वारी काढावी लागते आणि त्यासाठी लागतं उखळ आणि मुसळ. ते इथं काहीच नाही, ते काहीच उपलब्ध नाही आहे आपल्याकडे. त्यामुळे मी फक्त आंबील बनवत असते, जितकं जमतं तितकं मी करत असते. तर पाणी भरून ठेवलेलं आहे आणि अगोदर मी कुकरला डाळ लावते, जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. म्हणजे संग संग कामं आवरले तर वेळेत होणार आहेत. आणि तसं तर देवीच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते, म्हणजे नंबरच्या हिशोबानं नैवेद्य दाखवतात, कारण आषाढ महिना सुरू झाला आणि पौर्णिमा झाली की मग थोडीशी नैवेद्य दाखवण्याची गर्दी असते. आणि दोनच वार असतात आठवड्यातले, एक तर मंगळवार एक तर शुक्रवार, 2 वार खूप गर्दी असते तिथं. त्यामुळे थोडंसं लवकर जायचा विचार आहे. आणि तिथं बसणं म्हणजे काही आसरा वगैरे नाही, गेल्यानंतर पाऊस जर जोरदार आला तर पूर्ण भिजून आंघोळ करूनच यावं लागतं, असं आहे तिथलं. त्यामुळे थोडंसं लवकर जाणार. आणि शेजाऱ्यांच्या ताई पण आहेत माझ्यासोबत, तर त्या म्हणत होत्या की थोडंसं लवकर करूया, म्हणजे पाऊस पण आहे आणि तिथं गर्दी पण खूप असते, म्हणून थोडंसं लवकर जाऊया असं म्हणत होते.
तर ठीक आहे म्हणलं, देव मी उचलून किचन काउंटरवर ठेवलेले आहेत आणि इकडे मी दूध रात्रीचं ठेवलेलं होतं ते गरम केलेलं आहे. आणि अगोदर मी चहा करून घेते, आणखीन दूध आलेलं नाही आहे, आता येतील इतक्यात घेऊन ये. अगोदर मी चहा करून घेते आणि देवपूजा करून घेते. मग मी स्वयंपाकाला म्हणजे डाळ शिजत आहे तोपर्यंत जे सपक वरण आपल्याला बनवायचं आहे त्यासाठी परत फळं, आंबील, भात हे सगळं बनवायला थोडासा वेळ लागतो. परत मला लक्ष्मीसाठी नैवेद्य पण बनवायचा आहे, तर त्यामध्ये तेलच्या वगैरे असतात. मग त्या दिवशी असाच गोंधळ आहे, पण आज मी मराई देवीसाठी नैवेद्य बनवत आहे. तर चहा घेतलेला आहे मी आणि आता देवपूजा करून घेते. महादेवाची पिंडी आणि नंदी भगवान मी अगोदर स्नान घातलेलं आहे यांना आणि देवांना आता स्नान घालते. म्हणजे हे वेगळ्या धातूचे बनलेले आहेत आणि हे वेगळ्या धातूचे बनलेले आहेत, म्हणून मी वेगवेगळं ठेवलेलं आहे, म्हणजे त्या देवामध्ये हे मिक्स केलेलं नाही आहे. तर देव मी पुसून म्हणजे देवाऱ्यामध्ये विराजमान केलेले आहेत. आणि आता हे फुलं तोडण्यासाठी तर स्वास्तिकची फुलं, परत एक गुलाबाचं फुलं उगवलेलं, म्हणजे दररोज एक फुल उगवत आहे कुंड्यामध्ये, कारण आता वातावरण छान झालेलं आहे ना, झाडाला जे वस्तू पाहिजे ते भेटते, छान गारगार हवा, पाऊस, पाणी छान वाटतं आणि दररोज एक फुल लागतं, म्हणजे छान ग्रो करत आहेत कुंड्यामधले झाडं. तर मी हे गुलाबाचं फुल वाहिलेले, बाकीचे मी स्वास्तिकची फुलं वाहिलेली आहेत. दीप प्रज्वलित करून घेतला, धूप लावलेली आहे, तुळशीपूजन, उंबरापूजन म्हणजे पूजा झालेली आहे कंप्लीट. आता मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. दूध पण आलेले तोपर्यंत आणून दिले इथे. तर दूध गरम केलं आणि जे चहाचे वगैरे भांडे झालेत ना, मी खाली एक पातेलं ठेवले, त्या पातेल्यामध्ये ठेवलेले आहेत, कारण आता खूप पसारा होतो आणि क्लीन करायला तितका वेळ नाही आहे, कारण आता नैवेद्य मला अगोदर बनवायचं आहे आणि थोडंसं लवकरच निघायचं आहे. जे भांडे आहे, जेही आपले कामं आहेत ते सगळे आल्यानंतर मी करणार आहे, कारण आपली घरची कामं थोडंसं मागं पुढं होतात, पण आपल्याला बाहेर जर जायचं असलं तर अगोदर आवरून घ्यायचं असतं. तर इकडं मी आंबील बनवण्यासाठी ग्लासभर पाणी घेतलं, त्यामध्ये मी 2 चमचे ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. छान मिक्स करायचं आहे, गुठळ्या मोडायच्या आहेत आणि शिजत ठेवायचं आहे ते. तोपर्यंत मी इकडं वरणाची पण तयारी केली, म्हणजे डाळ शिजलेली आहे तर मी काय गंजात काढून घेतली, हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकलं, रवीनं घोटून घेतलेलं आहे आणि पाणी टाकले गरम करून. मी फक्त डाळ या वरणाला तडका द्यायचा आहे, तोपर्यंत मी भात बनायला ठेवते. तर इकडे मी ग्लासभर तांदूळ घेतले, 2-3 पाणी स्वच्छ धुले, तांदळाच्या डबल पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि भात बनत ठेवते. म्हणजे भात बनत राहील तोपर्यंत इकडे आंबील मी करून घेते, वरणाला तडका देते. बघू शकता हे जे ज्वारीचं पीठ आहे परफेक्ट शिजलेलं आहे. अगोदर जेव्हा आपण पीठ टाकतो ना एकदम पातळ वाटतं, पण जसं जसं आपण शिजवत गेलो तसं तसं ते थिक होत जातं. नंतर त्यामध्ये आपल्याला छान व्यवस्थित गार होऊ द्यायचं आहे, मग ताक टाकायचं आहे आणि यामध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर बारीक वाटण करून टाकायचं आहे. एकदम छान अशी आंबील होते. जसं आपण कार्यक्रमात वगैरे जातो आणि तिथं आपल्याला मठ्ठा म्हणून भेटतो ना, ते अशाच पद्धतीने केला जातो. एकदम सोपी पद्धत आहे पण खूप छान टेस्टी लागतं. तर इकडे मी लसूण सोलून घेतलेला आहे, कारण याला थोडासा वेळ लागतो आणि लसूण मी सोलून ठेवते त्यामुळे आठवणच नव्हती मला, असं वाटलं की सोललेला आहे आणि म्हणून मी तडका द्यायला तयारी केलेली होती. नंतर मी गॅस बंद केला आणि लसूण सोलून घेतलं, वाटण करून घेतलं, कोथिंबीर बारीक कट करून घेतली, कढीपत्ता घेतलेला आहे आणि पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. परतून घेऊया आणि थोडीशी हळदी पावडर टाकली तेलामध्ये, म्हणजे छान कलर येतो वरणाला. नंतर हे जे सपक वरण आहे ते वतायचं आहे आपल्याला, एकदम छान टेस्टी हे वरण म्हणून.
तयार झालेलं आहे. असं म्हणतात की देवीला थंडी म्हणून हे सगळं दाखवलं जातं. काही तिखट पदार्थ यामध्ये नसतात. सपक वरण, सपक फळं, आंबील, आंबट भात हे सगळं असतं. परत खडीसाखर, दही भात हे पण आपण घेऊ शकतो. म्हणजे आता जास्त प्रमाणात हेच केलं जातं, खडीसाखर आणि दही घेतात, म्हणजे भात आणि दही खडीसाखर हे घेतलं जातं. पण मी आंबील करत असते. तर इकडं आणखीन मी लसूण सोलून घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आहे. कशासाठी तर आंबलीसाठी. एक आल्याचा तुकडा मी घेतलेला आहे. हे सगळं छान आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि हे जे पीठ शिजवलेलं आहे ना त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे वाटण केलेलं, म्हणजे एकदम बारीक आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे ते. तर हे जे पीठ आहे ना व्यवस्थित गार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. तर इथं 4 ते 5 चमचे मी दही टाकलेलं आहे. ताक जर बनवलं असलं तर ताक टाकू शकता, पण ताक यावेळेस बनवलेलं नाही म्हणून मी दही टाकलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया आणि रवीनं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, छान एकजीव करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि जे वाटण केलेलं आहे ना आपण आलं, लसूण आणि कोथिंबीर हे वाटण आपल्याला टाकायचं आहे आणि रवीनं व्यवस्थित हलवून घेऊया. तर आंबील बनवून तयार झालेली आहे. आता पटकन फळं बनवून घेऊया. वरणाला पण तडका दिलेला आहे, वरणाला एक उकळी आली, गॅस बंद केलेला आहे, भात पण बनलेला आहे तिकडं. तर किचनमध्ये संग संग कामं केली ना तर आपली कामं झटपट होतात, जास्त वेळ यामध्ये लागत नाही आहे. आपण ज्या वेळेत विचार करतो ना की कधी करायचं कधी करायचं, तर त्यावेळेमध्ये आपण फक्त विचारच करत राहतो, ती कामं आपली आवरली जात नाहीत. पण ज्यावेळेत आपण करायला सुरुवात करतो ना त्यावेळेत मात्र खूप फास्टमध्ये ती कामं होतात. आपण विचार करायची आपल्याला गरजच पडत नाही आहे. आपण जेव्हा विचार करतो एक तास लागतो आपल्याला <laughs> की कधी करायचा हाच विचार जास्त येतो. पण ज्यावेळेस सुरुवात करतो ना अगदी अर्ध्या तासामध्ये किती स्वयंपाक असो होऊन जातो आपला. तर इकडे मी आता पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं आणि कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घेणार आहे. मोहरी जिरं टाकून हे तडका आपल्याला तयार करायचा आहे. जोपर्यंत की पाण्याला उकळी येईल तोपर्यंत आपण हे पीठ मळून घेऊया आणि छोटे छोटे फळं करून घ्यायचे आहेत. तर कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं मी, मोहरी जिरं टाकलेलं आहे आणि हे जे वाटण केलेलं होतं ना मी आलं, लसूण आणि कोथिंबीर थोडंसं राहिलेलं होतं, ते जास्त झालेलं होतं म्हणून मी थोडं टाकलं आणि थोडं ठेवलेलं होतं आणि मी फोडणीमध्ये टाकलं, परतून घेतलं, नंतर मी पाणी टाकलेलं आहे. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेऊया. तर या पिठामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला एकदम थिक हे पीठ मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं, म्हणजे थोडंसं सैल झालं तर आपल्याला व्यवस्थित ते फळं जे आहेत ना ते बनवता येणार नाहीत त्यामुळे. आणि हे जे स्वयंपाक मी बनवत आहे घरामध्ये सगळ्यांचं फेवरेट आहे आणि बाबांना तर हे खूप आवडतं. म्हणजे अगोदर आम्ही ना घरामध्ये कधी बी संध्याकाळच्या वेळेत स्वयंपाकामध्ये काही सुचत नसलं ना अशा पद्धतीनं फळं बनवायचो आणि सपक करून बनवायचं, त्यासोबत खूप छान लागतं. पण आजकाल थोडंसं वेगळं झालेलं आहे, आपलं स्वयंपाक बनवायची पद्धती वेगळी झालेली आहे आणि खाण्यापिण्याची ही जी आहे ना सगळीच पद्धत वेगळी झालेली आहे. पण सणावाराला जसं रूल्स आहेत आपल्या आता देवीला नैवेद्यामध्ये हेच चालतं, तर नैवेद्यासाठी मी बनवत असते. तर इकडे हे जे फळं आहेत ना अशा पद्धतीनं आपल्याला बनवायचे आहेत. एकदम छोट्या छोट्या चिपट्या बनवून घ्यायच्या आहेत दोन बोटानं दाबून आणि तोपर्यंत पाण्याला उकळी आलेली आहे तर त्या पाण्यामध्ये आपल्याला हे फळं बनवलेली टाकायचे आहेत.
एकत्र सगळेच टाकायचे नाहीत आपल्याला, थोडेफार थोडेफार करून टाकायचे आहेत, एक 10-15 10-15, कारण एकत्र टाकलो तर व्यवस्थित शिजले जाणार नाही आहेत ते. त्यामुळे मी अगोदर थोडेफार बनवले आणि ते टाकले. ते व्यवस्थित शिजल्यानंतर काढून घ्यायचं आहे आपल्याला वेगळ्या भांड्यामध्ये आणि नंतर त्या उकळत्या पाण्यामध्ये जे बनवून ठेवले आहेत आणखीन ते टाकायचे आहेत. म्हणजे असं मी 2-3 बॅचेसमध्ये फळं बनवून घेतले थोडेफार थोडेफार. तर तुमच्याकडे याला तुम्ही काय म्हणता नक्की सांगा. म्हणजे सगळीकडे ना बोलण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते, वस्तू तीच असते, फक्त त्याला जी नावं आहेत ना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी दिली असतात. त्यामुळे तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तर फळं बनलेले आहेत, मी काढून घेतलं आणि झाकून ठेवलेलं आहे. आणि आता मी घेत आहे इकडं शिदा, म्हणजे परडी भरण्यासाठी आपल्याला तिथं लागणार आहे. तर डाळ घेतलेली आहे, तांदूळ घेतलेले आहेत आणि ज्वारीचं पीठ मी घेतलेलं आहे. तर हे सगळं मी एका वाटीत काढून घेतलं आणि कवरमध्ये हे सगळं मी ठेवून देणार आहे. आणि इकडच्या रूममध्ये मी आता कशाला जात आहे, तर काही मला एक्स्ट्राचं सामान लागतं तिकडं असतं, ते आणण्यासाठी मी इकडं आले. तर गहू ठेवलेले होते तिकडे, मी आता ओटीला लागणार आहेत आपल्याला गहू, तांदूळ पण घेऊ शकता, पण मी गहू घेते. ते गहू मी थोडंसं चाळून घेतलं कारण त्यामध्ये काहीतरी पीठ वगैरे पडलेलं होतं, तर चाळून घेतलेलं आहे. आणि इकडे आलेले मी आता ब्लाऊज पीस घेण्यासाठी. तर नवीन ब्लाऊज पीस आपल्याला लागणार आहे, हिरव्या कलरची घ्या किंवा लाल कलरची घ्या. तर मी हिरव्या कलरची इकडे ब्लाऊज पीस घेतलेले आहे एक. म्हणजे एक एक पूजेची सामग्री मी जमा करून ठेवते, कारण नंतर ना घाई गडबडीत आपल्याला एक विसरतं एक राहतं असं होतं. त्यामुळे सगळी वस्तू जसं आठवण येईल मला तसं मी तिकडं ठेवत आहे. आणि यांना फोन करून सांगितलं की बांगड्या घेऊन या, परत नारळ आणि ओटीची सामग्री म्हणजे खारी, खोबरं, सुपारी, हळदीचं कुंभ हे सगळं ना भेटतं, तर ते घेऊन या म्हणून सांगितलेले. तर घेऊन येतील इतक्यामध्ये. तोपर्यंत मी जी घरात सामग्री आहे ते सगळं मी जमा केलेली आहे इथं. आणि गहू घेतले ते कवरमध्ये ब्लाऊज पीस घेतलेले आहे. आणि इकडं हे शिदा जे आहे ना ते घेतलेलं आहे परडीत भरण्यासाठी. डाळ, तांदूळ, पीठ, कांदे, मिरच्या पण आपण यामध्ये घेऊ शकतो. हे सगळं मी एका कवरमध्ये घेत आहे, कारण आता इथून मंदिर खूपच लांब आहे, ऑटोला जावं लागतं आम्हाला. त्यामुळे सगळं मी अशा पद्धतीने पॅक करत आहे आणि पिशवी ठेवून घेऊन जाणार आहे, कारण तिथं गेल्यानंतर सगळं मी काढून देता यावी, व्यवस्थित देता यावं. आणि तिथं गर्दी पण खूप असते, त्यामुळे निवांत काही भेटणार नाही. तर इथंच मी सगळं व्यवस्थित घेत आहे, म्हणजे असंच कवर उचलून त्या ताईंना देता येईल, तिथं जे पुजारी नसतात त्यांना. आणि जी ओटीची सामग्री आहे ते आपल्याला स्वतःच ओटी भरायची असते, ते एका वेगळ्या कवरमध्ये पॅक केलेलं आहे. पाणी पण मी बॉटलीमध्ये घेत आहे आणि सोबत एक तांब्या घेणार आहे तांब्याचा. म्हणजे आता तांब्यात पाणी तर नेता येत नाही, जाजीपर्यंत सांडून जाणार आहे ते, म्हणून बॉटलीमध्ये पाणी घेतलेलं आहे. परत मी इकडं हळदी कुंकू हे सगळं मी पुडीत बांधून घेत आहे, कारण आता पंचपाळी नेईन तर ते कुंकूही सांडालावंडा होणार आहे, म्हणून पुडीत पॅक करून घेत आहे. आणि मराई देवीला शेंदूर लावायचं असतं, शेंदूर यांना सांगितलेले आणण्यासाठी, तर ते वेळेस घेऊन येतील तोपर्यंत जे घरात आहे ते सगळं पॅक करत आहे. धूप घेतलेला आहे, परत तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा, म्हणजे दोन्ही वेगवेगळे घेणार आहे मी. तुपाचा दिवाही लावणार आहे आणि तेल तर लागणार आहे शेंदूर लावण्यासाठी, परत तेलाचा दिवा पण मी लावणार आहे. आणि बांगड्या हिरव्या बांगड्या मी घेतलेल्या त्यामध्ये हिरव्या कलरच्या थोड्याफार ठशाच्या पण आहेत, तर मी फक्त हिरव्या कलरच्या घेतलेल्या आहेत. परत वस्त्रमाळ घेतलेले आहे, वाती घेतलेल्या आहेत. म्हणजे हे सगळं मी रिकाम्या वेळी करून ठेवते, म्हणून यावेळी आपल्याला घाई गडबड जास्त होत नाही. तर मी कशा पद्धतीने मरीआई देवीची पूजा केली सगळं याच व्हिडिओ दाखवेन. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा की कशा पद्धतीने मी पूजन केलेलं आहे. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.